मी खरं म्हणजे आज या ठिकाणी रणदीपचं अभिनंदन करण्याकरता आलो आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांना खऱ्या अर्थानं जी आमची नवीन पिढी आहे त्या पिढीपर्यंत त्यांचं सत्य हे पोचवण्याचं काम या सिनेमाच्या माध्यमातनं रणदीप तुम्ही केलं, त्याबद्दल पहिले मी तुम्हाला धन्यवाद देतो. I would like to say thank you. Randeep, Ankita या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
Thank you sir, thank you.
आणि सुबोधजींचा स्वर म्हटल्यानंतर, आवाज म्हटल्यानंतर मला असं वाटतं की त्याला जो काही एक त्यातला दम आहे तो आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण ही गोष्ट देखील विलक्षण आहे की रणदीप हुडांना असं वाटावं की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर आपण सिनेमा तयार केला पाहिजे आणि त्यांनी तो तयार केला. हिंदीमध्ये लोकांना तो प्रचंड आवडतोय आणि आज मराठीमध्ये हा सिनेमा लॉन्च होतोय. स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं व्यक्तिमत्व आहे की आमच्या इतिहासाने ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त अन्याय केला, ज्याला आम्ही रिअल हिरो म्हणू शकतो, पण जाणीवपूर्वक ज्यांचं हिरोइझम हे समाजापुढे येऊ नये, कारण त्यांचं हिरोइझम जर समाजापुढे आलं तर अनेक तयार केलेले जे हिरोज आहेत त्यांची रेखा ही पुसली जाईल किंवा ती लहान होईल आणि ते किती लहान लहान होते हे लोकांच्या लक्षात येईल. आणि म्हणून एक प्रकारचं वर्षानुवर्ष षडयंत्र करून स्वातंत्र्यवीर सावरकरांना उपेक्षित ठेवण्याचं काम झालं. आपल्याला कल्पना आहे की ते एकमेव असे क्रांतिकारी आहेत की ज्यांना दोन वेळची काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि अशा काळ्या पाण्याच्या शिक्षेमध्येही जो व्यक्ती थकत नाही, जो व्यक्ती झुकत नाही आणि जो व्यक्ती घाबरत नाही, म्हणजे त्यांनी काळ्या पाण्याची शिक्षा व्हायच्या आधी तर हजारो क्रांतिकारी तयार केलेच, पण त्यानंतरही त्यांनी समाजामध्ये जी प्रेरणा तयार केली ती मला असं वाटतं महत्त्वाची आहे. आणि आजच्या परिभाषेत जर आपण बोलायचं झालं तर त्यांचं व्यक्तिमत्व हे 360 डिग्री आहे. एक अतिशय निडर क्रांतिकारी म्हणून आपण त्यांना बघितलेलं आहे की ज्यांनी हजारो क्रांतिकारकांना प्रेरणा देऊन भारतीय स्वातंत्र्य लढ्याला खऱ्या अर्थानं एक त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित करण्याचं काम त्यांनी केलं.
त्याचवेळी एक साहित्यिक म्हणून देखील त्यांनी केलेलं काम हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्याहीपेक्षा एक समाज सुधारक म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या प्रकारे जाती प्रथेच्या विरुद्ध एक मोठं आंदोलन छेडलं, आणि एवढंच नव्हे तर त्यांचे जात्युच्छेदक निबंध जर आपण वाचले तर आपल्या लक्षात येतं की त्याचं संपूर्ण विश्लेषण हे कसं तयार झालं आणि यांनी आम्ही कसे गुलामगिरीत याच्यामुळे आम्ही गेलो, हे त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं किंवा त्यांची विज्ञाननिष्ठता जी होती, कुठल्याही गोष्टीला विज्ञानाच्या कसोटीवर त्या ठिकाणी तपासून पाहायचं, हा जो विचार त्यांनी आपल्याला दिला, मराठी भाषेला समृद्ध करण्याचं जे काम त्यांनी केलं, आज ज्याला प्रमाण भाषा म्हणतो त्यात अनेक महत्वाचे शब्द त्यांनी दिले. रणदीप जी, हम लोग जो महापौर शब्द यूज करते हैं ये सावरकर जी ने तैयार किया हुआ शब्द है. ऐसे कई शब्द है की जे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तयार केले आहेत. आणि म्हणून एक असं व्यक्तिमत्व की अनन्वित अत्याचार सहन केल्यानंतरही त्यांच्यातलं तेज कमी झालं नाही, ते तेज वाढत गेलं. आणि स्वातंत्र्योत्तर काळातही त्यांना ज्या प्रकारचा एक प्रकारे मी छळच म्हणेन सहन करावा लागला आणि आजही तो करावा लागतोय. आज सावरकर कुटुंबीय देखील या ठिकाणी आहे, पण आजही काही मूर्ख लोक हे त्यांच्याबद्दल ज्या प्रकारे बोलतात, माझं त्या लोकांना एवढंच म्हणणं आहे, जास्त नाही. ज्या कोठरीमध्ये अंदमानला स्वातंत्र्यवीर सावरकर राहिले 24 तास त्या कोठरीमध्ये तुम्ही राहून दाखवा, तर तुम्हाला सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार मिळेल. त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांना उत्तर हा सिनेमा निश्चितपणे देईल. आणि युवा पिढीला दुर्दैवाने, म्हणजे आम्ही सगळेच, it is our failure की सावरकर माहिती आहेत पण ते तुटक तुटक माहिती आहेत, सलग सावरकर माहिती नाहीत. अर्थात सलग सावरकर हे 2 तास 50 मिनिटात दाखवणं इम्पॉसिबल आहे, it is absolutely impossible. पण तुम्ही इम्पॅक्टफुली ते दाखवलं आणि मला विश्वास आहे, मी मगाशी देखील म्हणालो की आज आपल्या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक सांस्कृतिक पुनरुत्थानाचं पर्व सुरू झालेलं आहे. आणि जे जे खोटं आम्हाला सांगितलं होतं ते आता खोटं होतंय म्हणण्याची हिंमत आमच्या समाजात आली आहे आणि खरं काय आहे ते बोलण्याची हिंमत देखील आमच्या समाजात आली आहे. आणि मला असं वाटतं की त्याच पर्वामध्ये हा सिनेमा या ठिकाणी रणदीपजी तुम्ही आणला की तुमचं जेवढं अभिनंदन केलं पाहिजे तेवढं कमी आहे. We owe this to you. हे एक प्रकारे आमच्या सगळ्यांवर तुमचं कर्ज आहे असं मी म्हणेन आणि मी तुमचं खूप अभिनंदन करतो. आणि सगळ्यांना आज मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अपील करतो की सर्वांनी हा सिनेमा बघितला पाहिजे. आताच अमित आणि मी चर्चा करत होतो की आपण हा प्रयत्न केला पाहिजे की सर्व लोक या सिनेमापर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यामुळे आम्ही तर हा प्रयत्न करूच, पण मला असं वाटतं की निश्चितपणे जसं जसं लोक पाहायला लागतील, मी आपल्याला सांगतो की हिंदी सिनेमा पाहिलेल्या प्रत्येक व्यक्तीची भावना होती की अतिशय सुंदर झालाय, पाहिलाच पाहिजे, अतिशय प्रेरणादायी आहे. आणि आता मराठी त्याचं व्हर्जन आल्यामुळे मला आनंद आहे की मराठी माणसांपर्यंतही, अर्थात मराठी माणसांनी हिंदी सिनेमा पाहिलाच आहे, पण तरी मराठी सिनेमा निश्चितपणे आणि गावागावापर्यंत तो पोचवण्याकरता आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. खरं म्हणजे आता आमचे सध्या निवडणुका वगैरे चाललेल्या आहेत, त्यामुळे आज कदाचित मी पूर्ण वेळ बसू शकणार नाही. माझी इच्छा आहे आज खरं म्हणजे हा सिनेमा पूर्ण पाहायची, पण आज मी तो पूर्ण वेळ पाहणार नाही. पण मी तुम्हाला निश्चित सांगतो की मध्ये एक दिवस वेळ काढून पूर्ण सिनेमा मी पाहेल, कारण जोपर्यंत सिनेमा मी पूर्ण पाहत नाही तोपर्यंत माझ्या मनाला देखील हुरहुर लागून राहील आणि म्हणून तो निश्चितपणे मी पाहीन. आणि आज मी सांगत नाही, पण आम्ही सगळे मिळून एक संकल्प सोडणार आहोत की किती लोकांपर्यंत सिनेमा पोचला पाहिजे आणि तो संकल्प आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. तेवढ्या लोकांना सिनेमा आम्ही दाखवूच, कारण हा केवळ एक सिनेमा नाही आहे, एक प्रेरणा देणारी अशा प्रकारची एक घटना आहे आणि त्यामुळे ही प्रेरणा आपल्या समाजाला मिळालीच पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करू. पुन्हा एकदा आपलं खूप खूप अभिनंदन आणि मला निमंत्रित केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.